Perfect नियोजन आणि Correct कार्यक्रम अशी ओळख असलेले महाराष्ट्राच्या राजकारणातले नेते, म्हणजे ज्यांना तुम्ही आम्ही ओळखतो, त्यांच्या एक डायलॉग त्यांचा एक डायलॉग की ते बोलतात की राग आला आणि लगेच सुरू केलं असं काही जमत नाही, आपल्या टप्प्यात आलं की आम्ही त्याचा Correct कार्यक्रम करतो. ते व्यक्तिमत्व म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं एक उभारी घेणारं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बांधून ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणजे जयंत पाटील, जयंत रामराव पाटील. जयंत रामराव पाटील यांचा जन्म सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी सांगलीच्या साखराळे गावचा, सांगलीच्या इस्लामपूर तालुक्यातील साखराळे गावचा. राजाराम म्हणजे जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटील हे ऑलरेडी राजकारणात होते, बट जयंत पाटलांना लहानपणी राजकारणात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. त्यांनी लहानपणीच ठरवलं की आपण काहीही झालं तर राजकारणात यायचं नाही. त्यांनी पुढे आपलं शालेय शिक्षण कंप्लीट केल्यानंतर त्यांनी आपलं civil engineering V J I T कॉलेजमधून, वीर जिजामाता इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्यांनी आपलं सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर त्यांनी मास्टर्स करण्यासाठी New Jersey Institute of Technology U एसला गेले. आणि अमेरिकेत असताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली वडिलांच्या अकस्मात निधनामुळे त्यांना वापस यायला लागलं. आणि एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांना वापस आल्यानंतर त्यांनी ठरवलं की वडिलांनी जे समाजकार्य केलंय, सहकारमध्ये त्यांनी जे काम केलंय ते करत आपण ते समाजकार्य पुढे नेण्याचं काम आपण करूया. आणि त्यावेळी त्यांचा राजकारणात येण्याचा फिक्स असा काही निश्चय नव्हता, बट त्यांनी आपलं समाजकार्य गेली सहा वर्ष म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते एकोणावीसशे नव्वद पर्यंत ते आपलं समाजकार्य त्यांनी चालू ठेवलं. बट त्यांच्या त्या कार्याला बघून काँग्रेसनं काँग्रेस पक्षाने एकोणीसशे नव्वद साली त्यांना इस्लामपूर मतदारसंघातून तिकीट दिलं आणि काँग्रेसच्या तिकिटावर एकोणावीसशे नव्वद साली इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून ते निवडून आले. आणि आत्तापर्यंत गेली तीन दशकं आणि तीस वर्ष, तीस ते पस्तीस वर्ष ते इस्लामपूरमधून इस्लामपूर इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून निवडून येत आहेत. आणि ती इस्लामपूरसाठी केलेलं त्यांनी काम आणि इस्लामपूरमधल्या लोकांचा त्यांच्याप्रती असलेला विश्वास याच्यामुळे साठ ते पासष्ट हजार मतांच्या मताधिक्याने ते निवडून येतात. त्यांना त्यांची पत्नी म्हणजे सौ शैलजाताई पाटील आणि त्यांना जी दोन पुत्ररत्न आहेत त्यांचं नाव म्हणजे एक राजवर्धन आणि दुसरा म्हणजे प्रतीक. जयंत पाटलांनी आपल्या राजकारणाची सुरुवात एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेस पक्षातून केली, बट एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यांची शरद पवारांसोबत ओळख झाली आणि तेव्हापासून जयंत पाटील हे शरद पवारांसोबत आहेत. आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवार यांनी जयंत पाटलांवर विश्वास टाकत त्यांना महाराष्ट्र राज्याचं अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे सुपूर्त केलं आणि त्यावेळी महाराष्ट्र राज्य जे आर्थिक संकटात होतं त्याच्यामधून बाहेर काढण्यासाठी जयंत पाटलांची कसोटी लागणार होती. आणि जयंत पाटलांनी व्यवस्थित आपल्या नॉलेजचा आणि व्यवस्थित आजूबाजूच्या परिस्थितीचा अभ्यास करत त्यांनी महाराष्ट्र राज्याला आर्थिक संकटातून बाहेर तर काढलंच, बट अनेक अशी आर्थिक धोरणं अवलंबली ज्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य एक प्रबळ आणि प्रखर राज्य म्हणून पुढे येण्यात महत्त्वाची त्यांची भूमिका राहिली.